नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात. मागील 17-18 वर्षापासून इंग्लिश स्पीकिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करत आलो आहे. रिसेंट आपण मागच्या काही महिन्यांपूर्वी आपलं Krishna's Nobel फाउंडेशन हे ऑर्गनायझेशन रजिस्टर केलं आहे आणि या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आपण दोन कन्सेप्टला सुरुवातीला हातात घेतो आहे. ते म्हणजे एक children health and education and second women empowerment process. आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी ज्या आहेत तर त्या आज घरी आहेत, स्वतः वर्किंग प्रोफाईलमध्ये काम करतायत, काही प्रोफेशनल लेवलवरती काम करतायत. या सगळ्या महिलांसाठी ज्यांना असं वाटतंय की आपल्याला एक ॲडिशनल उत्पन्नाचा सोर्स आपल्याकडे असावा, जे वर्किंग प्रोफेशनमध्ये आहेत त्यांच्यासाठी देखील आणि जे आज खरंच घरी आहेत. एज्युकेशन डझंट मॅटर, तुम्ही किती एज्युकेटेड आहात त्यापेक्षा जास्त तुम्ही किती वाईज इनफ आहात, समजून घेण्यासाठी तयार आहात या गोष्टी की खरंच आपल्यासाठी जर घरी बसल्या काही काम असेल तर आपण का करू नये. आपला मूळ उद्देश असा आहे की येणाऱ्या एक वर्षभराच्या कालखंडामध्ये Krishna's Nobel फाउंडेशनच्या माध्यमातून 100 प्लस अशा महिला असाव्यात की ज्यांचं पर मंथ उत्पन्न हे 5,000पासून 50,000 रुपयापर्यंत होऊ शकतं. पण हे कसं होऊ शकतं, अशा कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, आपण नेमकं काय करू शकतो, Krishna's Nobel फाउंडेशन तुमच्यासाठी काय करू इच्छितं, या सगळ्या गोष्टींना जाणून घेण्यासाठी आपण HOM एक हाऊस अपॉर्च्युनिटी मीटिंग येत्या रविवारी, लक्षात ठेवा, येत्या रविवारी संध्याकाळी 6 वाजता आपण ही मीटिंग आयोजित करतोय. फाईन. येत्या रविवार म्हटल्याच्या नंतर आपल्याला 24, येस 24 तारखेला, 24 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी 6 ते 7, एक सव्वा तासाची ती मीटिंग असणार आहे. हे कम्प्लीट इंटरॅक्टिव्ह प्रोसेस आहे की आपण काय करू इच्छितो आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काय बेनिफिट होणार आहे या सगळ्या गोष्टींसंदर्भातलाही इंटरॅक्शन असेल. पण या संदर्भातली नावनोंदणी करणं कंपल्सरी आहे. नावनोंदणीसाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जो मेसेज आलेला असेल त्या मेसेजमध्ये तुम्हाला एक नंबर असेल तर त्या नंबरला तुम्हाला कॉल करून तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. यासाठी कोण येऊ शकतं तर मी तुम्हाला सांगितलं की 18 वर्ष प्लस असलेली कुठलीही महिला याच्यामध्ये सहभागी होऊ शकते. एज्युकेशन डझंट मॅटर, तुम्ही पहिली शिकलेला असाल, बालवाडी शिकलेला असाल किंवा शिकलेले नसाल किंवा तुम्ही हायर एज्युकेटेड असाल तरीही चालेल, प्रॉब्लेम नाही, कारण एज्युकेशन याच्यामध्ये क्रायटेरियाच नाही आहे सध्या. फक्त वय 18+ असावं, that is expected. ही फक्त आयडिया पुटअप करण्याची मीटिंग आहे. तुम्हाला लक्षात आलं की येस आपलं ह्याच्यासाठी याच्यामधून आपल्याला खरंच मोठा बेनिफिट मिळणार आहे तर तुम्ही एक पाऊल आमच्यासोबत नक्की पुढचं घेऊ शकता. परंतु हे समजून घेण्यासाठी येत्या 24 तारखेला संध्याकाळी 6 ते 7, सव्वा सात पर्यंत एक सव्वा तासाची मीटिंग तुमच्यासाठी असणार आहे. So you have to be here. Noble English Academy life time hospital, lifeline hospital जे आहे, लाईफलाईन चिल्ड्रन हॉस्पिटल, त्याच्यासमोर नोबेल इंग्लिश अकॅडमी नावाची एक अकॅडमी आहे, तेच आपल्या फाउंडेशनचं पण ऑफिस आहे. तर तिथून तुम्हाला ही सगळी मीटिंग करायला मिळणार आहे. तर तुमच्या आजूबाजूला असलेल्या काही महिला प्रवर्ग, तुमच्या रिलेशनमध्ये असलेल्या महिला यांना सगळ्यांना कळवा. आपण फक्त आणि फक्त 30 महिलांसाठी हा प्रोग्राम घेतोय.
रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर कन्फर्मेशनचा मेसेज आणि फोन तुमच्यापर्यंत येईल. तेवढ्याच 30 महिलांसाठी आपण हा प्रोग्राम घेणार आहोत. So those who are interested, register themselves today only. फक्त कॉल करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा तुम्ही WhatsAppला आम्हाला मेसेज करून देखील तुम्ही रजिस्टर करू शकता. Thank you, thank you very much.